Ulhasnagar च्या वाहतूक विभागाच्या वरिष्ठ Police निरीक्षक अविनाश भामरे आणि त्यांच्या टीमने बेकायदेशीरपणे रस्त्यावर पार्क केलेल्या शंभर ते दीडशे गाड्यांवर कठोर कारवाई केली आहे. काजल पेट्रोल पंपापासून विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यावर दोन्ही, तिन्ही आणि चार चाकी वाहनांसह मोठ्या ट्रान्सपोर्ट गाड्यांवरही कारवाई करण्यात आली. याशिवाय विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशनपासून रिलायन्स पेट्रोल पंपाकडे जाणाऱ्या रस्त्यांवर देखील बेकायदेशीर पार्क केलेली वाहने हटवण्यात आली. या कारवाईच्या दरम्यान काही गाड्यांवर संशय आल्याने वाहतूक विभागाने त्या ताब्यात घेतल्या. रस्त्याच्या ठेकेदाराला तात्काळ काम पूर्ण करून दोन्ही बाजूच्या रस्त्यांचे सामान्य जनतेसाठी उद्घाटन करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. वरिष्ठ Police निरीक्षक अविनाश भामरे यांनी स्पष्ट केले की ही कारवाई नियमितपणे सुरू राहील, त्यामुळे नागरिकांनी त्यांच्या गाड्या अवैधपणे रस्त्यावर पार्क करू नयेत. कार्यवाहीच्या वेळी काही दुकानदारांनी त्यांच्या दुकानासमोर टू व्हीलर आणि फोर व्हीलर गाड्या अवैधपणे पार्क केल्या होत्या, ज्यावर वाहतूक विभागाने नोटीस देऊन चेतावणी दिली आहे की पुढील वेळेस दंडात्मक कारवाई केली जाईल.
हा जो रोड आहे अडकाई माता चौक ते आपला पवई चौक आणि तिकडं काजोल पेट्रोल पंपाचा रोड आहे, या ठिकाणी रस्त्याची कामं चालू आहेत आणि हे ट्रान्सपोर्टवाले असतील किंवा इतर जे लोक आहेत मोठ्या प्रमाणावर वाहनं इथं रात्रंदिवस पार्क करून ठेवतात. खूप साऱ्या तक्रारी आहेत, आम्ही वेळोवेळी त्यांना सूचना पण दिलेल्या आहेत, केसेस पण करतोय, परंतु त्याचा काही परिणाम होत नाही. म्हणून आम्ही आज आमचं जवळजवळ पंधरा लोकांचं पथक या ठिकाणी आणलेलं आहे आणि आम्ही जवळपास सव्वाशे ते दीडशे केसेस केलेले आहेत आणि संबंधित जे ट्रान्सपोर्टवाले आहेत त्यांना आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत की याच्या पुढं इथं कोणत्याही पद्धतीनं तुम्ही वा वाहन पार्क करू नका. रात्री जे आहे अकराच्या नंतर पार्क करा आणि सकाळी सहाच्या अगोदर काढून घ्या, म्हणजे जेणेकरून जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना तो त्रास होतोय तो होणार नाही. आणि त्या ट्रकांच्यामुळे इथं रोजचं Traffic जाम होतंय. तुम्ही बघत असणार की इथं रोज लोकांना अडचणी येत आहे, शाळेच्या पोरांना अडचणी येत आहे बसेस जायला. तर मी आपल्या माध्यमात माध्यमातून सर्वांना आवाहन करेल ट्रान्सपोर्टवाल्यांना की त्यांनी या ठिकाणी जे आहे रस्त्याच्या वाहतुकीवर कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही अशा पद्धतीनं आपण गाड्या पार्क कराव्यात आणि दिवसा तर पार्क करू नयेतच, परंतु रात्रीच पार्क कराव्या आणि लोकांच्या रोषाला हे करू नये, कोणी सामोरं जाऊ नये. जवळपास सव्वाशेच्या आसपास गाड्यांवर कारवाई केलेली आहे पण आणि अजून पुढं कारवाई करत करत जातोय आम्ही.
आणि ही कारवाई सतत चालू राहणार आहे. बरोबर आहे, जामरसाठी पत्र दिलेलं आहे. आम्ही स्वतः आता आयुक्त साहेबांना भेटणार आहोत आणि जर जामर लवकरात लवकर जर भेटले आम्हाला तर ही कारवाई आम्हाला अधिक प्रभावीपणे करता येईल आणि जामर लावल्याचा इम्पॅक्ट जो आहे किंवा त्याचा जो प्रभाव आहे तो जास्त पडतो. म्हणून आम्ही आयुक्त साहेबांना भेटून जवळजवळ शंभर एक जामर जर भेटले तर कारवाई चांगल्या पद्धतीने करता येईल आणि त्याचा वचक पण चांगला बसेल. गाडीचं काम झालेलं आहे आणि रस्त्याचं काँक्रीटचं काम करत ते काम ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे ते होत नाही, अतिशय हळू पद्धतीनं चालू आहे. तर मी संबंधित कॉन्ट्रॅक्टरला भेटून त्यांना सांगणार आहे की त्याच्यासाठी थोडा स्पीड वाढवा, जेणेकरून लोकांना जो त्रास होतोय रोजचा तो कमी कालावधीत जर काम झालं तर लोकांना वापरायला रस्ता लवकर मिळेल. तोच जर तो दिरंगाईने चाललं काम हळूहळू तर त्याला जास्त वेळ जाईल आणि लोकांचा त्रास चालू राहील तो. म्हणून मी आपण सुद्धा त्यांना आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आवाहन करावं.